आशिया खंडातील पहिले शिक्षण तज्ज्ञ असणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या देशातील पहिल्या शिक्षिका, या देशातील सामाजिक परिवर्तन चळवळीमध्ये योगदान देणाऱ्या पहिल्या क्रांतिकारी महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज फुलेवाड्यामध्ये मी आलेलो आहे. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं चला आपल्या बुद्धाच्या घरी व भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघ व प्रजासत्ताक जनता परिषदेच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. काल मुंबईला बौद्ध मातंग आणि चर्मकारांनी आता एकत्र यावं आणि एकजीव व्हावं, बौद्ध मातंग चर्मकाराचा एक प्रबुद्ध समाज बनावा आणि बहुजन समाजाच्या जाती अंताच्या लढाईतून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करावा अशा प्रकारचा कार्यक्रम करून आलो. आणि आज या फुलेवाड्यावर आल्यानंतर मला अतिशय आनंद झाला. आणि खरं तर या देशातील इतिहासच महिलांनी घडवलेला आहे. हा देशाचा इतिहास नव्हे तर जगाचा इतिहासच, त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणेल तर या देश महाराष्ट्राचा, देशाचा इतिहास महिलांनी घडवलेला आहे. आम्ही काय म्हणतो की हातातील आपल्या बांगडी जी असते महिलांच्या, ती बांगडीला आम्ही दोन पुरुषामध्ये जर भांडणं लागली तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या आहे का असं आम्ही म्हणतो. पण बांगडी जेव्हा तलवार बनते तेव्हा इतिहास घडतो, क्रांती घडते. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांची बांगडी ही तलवार झाली म्हणून महाराष्ट्रामध्ये परिवर्तन चळवळीच्या मशाली पेटल्या गेल्या. यशोधरा मातापासून माता रमाई, जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी योगदान दिलं आणि म्हणून या देशामध्ये सामाजिक परिवर्तनाच्या मशाली पेटल्या गेल्या आणि क्रांतीचा इतिहास घडला गेला. म्हणून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीला अभिवादन, सर्वांनी अभिवादन करत असताना मी एवढंच आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगेल की आता महिलांचा सहभाग चळवळीमध्ये वाढल्याशिवाय चळवळीचं चक्र गतिमान होणार नाही. फुल्यांनी असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो, पण क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले तर महात्मा फुल्याच्या क्रांतीची बंडाची निशाण म्हणून आपल्या पतीबरोबर समर्पित झाली. आणि या देशातील मी शिक्षण तज्ज्ञ म्हणतोय, की त्या काळामध्ये 8-9 वर्षाच्या परकर नेसणाऱ्या मुलींना आपल्या वडिलासमोर या पुण्यामध्ये 150 175 वर्षापूर्वी 8-9 वर्षाच्या परकर नेसणाऱ्या मुलींना घरातील वडीलधाऱ्या माणसासमोर वसरीवर येण्याची सुद्धा बंदी होती. त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या बरोबर क्रांती ज्योती आमची आई, महाराष्ट्राच्या साऱ्या लिकीची, बहिणींची, साऱ्या सर्वांच्या दलित, अतिशूद्र, शूद्र, अतिशूद्र, बहुजन समाजाची आई, खऱ्या अर्थानं विद्येची देवता, विद्येची माता म्हणेल मी. आणि त्यांनी स्वतःच्या अंगावर शेणा विटा दगडाचा मारा सहन करून बहुजन समाजातील या महिलांना शिक्षण देण्याचं, स्त्री शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे, या स्त्री शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे आणि या राष्ट्रशक्ती उभारण्यामध्ये सावित्रीबाई फुल्यांचं कार्य ही भारताच्या नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये अजरामर असं कार्य आहे.
महात्मा फुलेंना कळालं होतं का? कारण एखाद्या पुरुषाला पण महात्मा फुलेंनी शिक्षण देता आलं असतं, पण महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला पहिलं शिक्षण देऊन ही परिवर्तनाची सुरुवात महात्मा फुलेंनी स्वतःच्या घरातून केली. पुरुषांना पण देता आलं असतं, पण सावित्रीबाई फुलेंनाच का शिकवलं ते?
अतिशय तुमचा योग्य मुद्दा आहे, कारण त्या काळात मी तुम्हाला आता काय म्हणलं की परत 200 वर्षावरची परिस्थिती, वडिलासमोर 9 वर्षाच्या मुलीला येत नव्हतं, येता येत नव्हतं, बंधन होते. आणि स्त्री शिकली तर अन्नामध्ये किडं पडतात होतं. आता तुम्ही शिकलाय, राष्ट्रपती महिला आहे का, त्यांच्या अन्नात किडं पडतात? या देशात कलेक्टर महिला आहेत, आमदार, खासदार, मंत्री महिला आहेत. आणि या ज्या महिलांच्यावरती सगळ्यात महात्मा फुल्यांनी स्वतःच्या घरापासून सुरुवात केली, आपल्या पत्नीला शिकवलं. आता मुलींना शिकवायला गेलं तर एखादा पुरुष जर शिकवायला त्या काळात समाजाला मान्यता नव्हती आणि असं असेल तर मुलीच कशा पाठवतील, परिस्थिती होती समाजाची, त्यावेळची मानसिकता तशी होती. आणि त्यामुळंच महात्मा फुले यांनी स्वतःची पत्नी म्हणजेच सावित्रीबाई महिलांना शिकवं लागलं. आणि म्हणून त्यांच्या आज जयंतीनिमित्त काय घ्यायचं आपण, तर खरं या अशा क्रांतीची भूमी आहे त्या. म्हणजे मग ज्या ज्या आपल्या परिवर्तनाच्या क्रांतीच्या प्रेरणाभूमी आहेत तिथे तिथं फक्त मिरवण्याकरता औपचारिकता म्हणून अभिवादन करायला येऊ नका. मी म्हणेन मिरवायला हौसेनं मिरवाय अरवायला काय येऊ नका, काय याच्यातून काय प्रेरणा घेऊन आपण या चळवळीला पुढं नेण्यासाठी काय योगदान देतोय हे महत्त्वाचं आहे. खरं तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणेल की सत्यवानाची सावित्री वडाच्या झाडाला फेऱ्या मारून 7 जन्म, मग नवरा दारुडा का असना, मारक्या का असना, हाच नवरा 7 जन्म मिळावा असं वडाच्या झाडाला फेऱ्या मारून आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचा विचार सत्यवानाची सावित्री स्वीकारण्यापेक्षा, सत्यवानाची सावित्री पूजण्यापेक्षा महाज्योतिबाची क्रांतीज्योती सावित्री फुल्यांचा विचार स्वीकारून आपल्या 70 पिढीचा विकास आणि भवितव्य उज्ज्वल करावा ही प्रेरणा यातून घ्यावी. आणि स्वतःपासून मी म्हणले की मी माझ्या मुलीला सन्मान द्यायला शिकू, घरातून सुरुवात करू आधी.
महात्मा फुल्यांनी कुठून सुरुवात केली? घरातूनच केली. तुमच्या आपल्या पत्नीला शिकवलं आणि मग सामाजिक आंदोलनाला उतरली. मग मी म्हणेल की आपण सावित्रीबाई फुल्यांचा आदर्श घ्यायचा म्हणलं तर आपल्या घरातून सुरुवात केली पाहिजे. आपल्या पत्नीला आपण सन्मान द्यायला शिकू, आपल्या आईला आपल्या सन्मान द्यायला शिकू, आपल्या बहिणीला सन्मान द्यायला शिकू, आपल्या मुलीला हा सन्मान द्यायला शिकू. आणि दुसरा असा आहे की आपण आजही आमच्यासुद्धा महिला म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी. हा काय सावित्रीमाईंचा विचार आहे? अजिबात नाही. जिच्या पाळण्याची दोरी कुठवर हलवायची? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी असं नाही ते. तर जिच्या हाती शिक्षणाची दोरी, जिच्या हाती कुटुंबाची दोरी, जिच्या हाती समाजाची दोरी, तीच राष्ट्राला उद्धारी. हा सावित्री क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा विचार घेऊन आपल्याला पुढं जायचं. हा जातीयांत सर्व समाजातील, खरं तर या ठिकाणी माळी समाजातील महिलांनी तर पहिल्यांदा प्रचंड गर्दी करायला हवी होती. मराठा समाजातील महिलांनी प्रचंड गर्दी, ओबीसी समाजातील महिलांनी यायला पाहिजेत. इथं बौद्ध समाजाच्या, मातंग समाजाच्या, विविध माझ्या आंबेडकर चळवळीशी जी बांधिलकी आहे, परिवर्तन चळवळीशी बांधिलकी, अशा महिला इथं आज गर्दी उभा राहायला जागा नसायला पाहिजे. इथं महिलांची गर्दी वडाच्या झाडाला रांगा लावून जात आहे पूजायला. ओबीसी महिला, मराठा समाजातील माळी समाजातील महिला वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला. सात जन्म हाच नवरा ही गुलामी, गुलामीत राहण्याला तुम्हाला आवडतं? सात जन्म हाच नवरा मिळावा होता म्हणून स्त्रीची मानसिक गुलामी आहे. आणि गुलामीचा सण तुम्ही उत्सव साड्या बिड्या दागिनं घालून नटून थटून जाताय वडाच्या झाडाला पुढायला. अरे या क्रांती महात्मा फुल्यांच्या वाड्याला या, या क्रांती ज्योती सावित्री फुल्यांच्या अभिवादन करा, नटून थटून या. क्रांती ज्योती सावित्री फुल्यांनी तुमच्यासाठी, तुम्हाला शिक्षण, तुम्हाला माणसाचा अधिकार, तुमच्या अंगावर चांगल्या साड्या दागिनं जे आज नटून थटून मिरवताय ना, ही महात्मा फुल्यांच्या आणि सावित्रीबाई फुल्यांच्या कष्टाचं ते फळ आहे. म्हणून इथं ह्या खरा दिन साजरा करावा. आणि म्हणून मी या ठिकाणी महात्मा म्हणले की स्त्रियांना आणि शूद्रांना, अतिशूद्रांना सांगण्यासारखा एकच मार्ग आहे आणि तो शिक्षण. आणि शिक्षणाला सामाजिक जाणीव आणि बुद्धांचा विचार आणि सामाजिक जाणीवेचा विचार असल्याशिवाय हा महाराष्ट्र देश पुढं जाणार नाही. अरे ब्रिटिश आणि महात्मा इतकं गुणवत्ताधारक महाराष्ट्राच्या शाळेमध्ये जे मराठी शाळा बंद पडल्या त्या, सरकारी शाळा बंद पडल्या त्या, ग्रामीण भागातील मुला शिक्षणात शिक्षण हे खाजगीकरण झालं. खऱ्या अर्थानं महात्मा फुल्यांना जे आज देवेंद्र फडणवीस बोलले नायगावला, अरे तर मराठी शाळा बंद पडल्या त्या त्या चालू करा पहिल्यांदा. मी या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगेल की शिक्षणाचं खाजगीकरण चाललंय. शिक्षणाचं खाजगीकरण करायला सरकारचा जर पाठिंबा असेल तर काय तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुल्यांचं आणि सावित्री फुल्यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार आहे? तुम्ही आज नायगावला लय मोठ्या थाटात भाषणं केली.
शिक्षण महागला झाला. सावित्रीबाई फुल्यांचं शिक्षण होतं तर ब्रिटिशांच्या शाळा बंद पडल्या होत्या. गुणवत्तापूर्ण शाळा होती, शिक्षणाचं गुणवत्तापूर्ण शाळा होते. ज्या समाजातील शिक्षक त्या समाजातील मुलांना शिकवायला हवा तर त्या जातीचा आणि त्याच्यावरती त्या मुलावरती परिणाम होतो. हा सिद्धांत ब्रिटिशांच्या काळामध्ये महात्मा फुल्यांच्या बरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मांडला आणि म्हणून या ठिकाणी झाले. शिक्षणाला उद्योगाची, शिक्षणाला सामाजिक जाणीव, राष्ट्र निर्माण करण्याची शक्ती, रोजगार निर्मितीचे व्यवसाय भूमिक अशा प्रकारचं शिक्षण हवं आणि ते सक्तीचं आणि मोफत हवं. म्हणून शिक्षणाचं राष्ट्रीयकरण व्हावं आणि त्याच्या प्रकार त्यासाठी प्रयत्न सरकारनं करणं आणि जनतेने तशा प्रकारची मागणी करणं हे खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना खरे अभिवादन होईल. आणि या देशातील पहिलं की ज्या काळामध्ये इथं विधवा पुनर्विवाह असेल, म्हणजे बालहत्या प्रतिबंधक असेल, ह्या ज्या काय स्त्रियांच्या समस्या, स्त्री जर शिकली तर राष्ट्र सुधारतं, स्त्री शिकली तर गुलामगिरीतून मुक्त होता येतं, गुलामगिरीच्या विरोधात. आणि स्त्रीला जर अडाणी राहिली तर घरातूनच गुलामगिरीची प्रक्रिया सुरू होती, लक्षात घ्या. म्हणून स्त्रीला शाणं करा. परिवर्तन चळवळीत मी तर म्हणेल आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना अभिवादन करत असताना आता परिवर्तन फुले, बुद्ध फुले, शाहू आंबेडकरी चळवळीचं नेतृत्वच महिलांनी करावं. महिलांच्या नेतृत्व आणि कर्तृत्व मातृत्व स्वीकारून आंबेडकरी चळवळीला गतिमानता प्राप्त करा, हेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना अभिवादन असेल. आणि महिला सेवा मंडळाची पहिली स्थापना, स्त्रियांची पहिली संघटना, आशिया खंडातील स्त्रियांची पहिली संघटना ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी निर्माण केली होती. महिला सेवा मंडळ स्थापन केले होते. मेजर कॅन्डी त्यांचे जे मिसेस होत्या त्याच्या त्या अध्यक्ष होत्या, पहिल्या अध्यक्ष होत्या. बरंच असा इतिहास आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आपण मी म्हणेल की खऱ्या अर्थानं शिक्षण हे राष्ट्र निर्माण करणारं साधन असावं, शिक्षण हे परिवर्तन करणारं साधन असावं. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्व बहुजन समाजातील महिलांनी एक लक्षात घ्या, 33 कोटी देवांनी महिलांचा कोणताच आदर निर्माण केला नाही. 33 कोटी देवांनी तुमचा इथली धर्मव्यवस्थेची रूढी परंपरा, या परंपरेने तुमचा उद्धार झाला नाही तर महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारामुळं झाला. एक आहे आपल्यामध्ये विधवा. मी आनंद आपल्यासमोर सांगेल की या बारामतीला गाव आहे खेडेगाव, त्या खेडेगावामध्ये आपल्या नवरा, आपल्या मुलाचं लग्न त्याच्या दिवशी हळदीचा कार्यक्रम रद्द करून गावातील विधवा महिलांच्याकडून आपल्या होणाऱ्या सुनाचं औक्षण करण्यात आलं. म्हणजे विवाहाच्या परिस्थितीत महिलांची परिस्थिती ठरवायची. नवरा मेला म्हणजे तिला विधवा, तिला हळदी कुंकाच्या कार्यक्रमात घेऊन हे आपल्यात तर बंद व्हावं. आता बायको मिळाल्यानंतर नवऱ्याला काय आहे का तसं काय आहे? त्याला कुठं बाबा नको बा त्याला सामाजिक कार्यक्रमात घेऊन ये, त्याला बी टिळा लावणे असं आपण म्हणतो, म्हणत नाही तसं. स्त्री पुरुष समानता ही परिवर्तन चळवळीच्या रथाची दोन चाका आहेत आणि ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले निर्माण केली. ती चाकं, तो आदर्श पुढे घेऊन तशाच प्रकारचं सामोरं जाऊया. आपल्यात विधवा वगैरे अजिबात अशा स्त्रियांना गुलाम करू नका, स्त्रियांना सन्मान वागा. स्त्री एक माणूस आहे, स्त्रीला एक स्त्री म्हणून पाहू नका. स्त्री एक माणूस आहे हे स्त्रीनं स्वतः उमजणं आणि समाजानं तशा प्रकारची मान्यता देणं म्हणजे स्त्रीमुक्ती होय. स्त्रीमुक्तीचा लढा हा केवळ स्त्रीच्या मर्यादित न राहता, स्त्रीमुक्तीपुरता न राहता समाजाच्या परिवर्तनासाठी व्हावा. ह्याच खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुल्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन करतो. पुन्हा एकदा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना माझं कोटी कोटी प्रणाम करतो. आणि मला आनंद झाला, बऱ्याच दिवसातून मी आज फुलेवाड्यावर आलो आणि महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील, खरं तर आणखी एक राहिलं की 8 मार्चच्या महिला दिन असतो. 8 मार्चच्या जगामध्ये महिलांना तो अधिकार मिळाला, त्याच्या अगोदर प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. महिलांना जेव्हा मताचा अधिकार मिळाला होता यासाठी महिला रस्त्यावर येत होत्या, तेव्हा इथं महिलांना शिक्षण आणि मताचा शिक्षणाचा अधिकार सुरू झाला. म्हणून सावित्रीबाई फुल्यांचा 3 जानेवारी हाच जागतिक नसला तरी भारताचा खऱ्या अर्थानं महिला दिन हा साजरा व्हावा. आमचा 8 मार्च नाही तर 3 जानेवारी सावित्रीबाई फुल्यांचा जन्मदिवस हाच महिला दिवस म्हणून साजरा करावा, हा शिक्षण दिन म्हणून साजरा करावा, हा स्त्रीमुक्ती आणि बहुजन मुक्ती आणि ज्ञान दिन म्हणून देशानं पाळावा. ह्या अशा प्रकारचं आव्हान आपल्या माध्यमातून मी करतो आहे.